नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंद मातेला समर्पित केला आहे. स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय यांचं नाव आहे. त्यांना स्कंद असंही म्हणतात आणि त्यांची माता म्हणून हिला स्कंदमाता असं म्हटलं जातं. ही देवी जी आहे ती अतिशय शांत आणि करुणामय आहे. त्याची अशी आख्यायिका आहे, इंद्रदेवांच्या दरबारामध्ये जेव्हा कार्तिकेय स्वामी होते तर त्यांना इंद्रदेवांनी आणि बाकीच्यांनी चिडवलं की तुम्ही शंकर आणि पार्वतीचे पुत्र नाही आहात. त्याच्यामुळे त्यांना अतिशय दुःख झाले. त्याच्यामुळे हे मातेने बघितलं आणि आपलं बाळ दुःखी आहे हे बघून माता तिकडे गेली आणि त्यांनी कार्तिकेय देवांना कुशीत घेतले आणि त्यांना ज्ञानही दिलं. त्याच्यामुळे ह्या देवीला ज्ञानवर्धिनी असंही म्हटलं जातं. तर अशी ही स्कंदमाता आहे. या देवीचं जर रूप आपण बघितलं तर हिने पांढरे वस्त्र परिधान केलेलं आहे. ही चतुर्भुज आहे. हिच्या एका हातात कमळ आहे तर एका हातामध्ये तिने कार्तिकेय म्हणजे स्कंदाला घेतला आहे व ही सिंहावर आरूढ आहे आणि ही कमळामध्ये बसलेली आहे आणि हिला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण तिची पूजा करणार आहोत तर तिला लाल रंगाचं फूल आवडतं, त्यामुळे तिच्या पूजेमध्ये लाल रंगाचं वस्त्र, लाल रंगाचं फूल व्हायचं आहे. त्याचबरोबर हिला केळी अतिशय आवडतात, त्याच्यामुळे हिच्या पूजेमध्ये नैवेद्यासाठी आपण केशरयुक्त केळींचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशी ही स्कंद माता जी आहे तर हिची पूजा पंचमीला केली जाते. ह्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. याचं कारण असं की आपल्या मुलांच्या सुखसमृद्धासाठी ही पूजा केली जाते. त्याचबरोबर ज्यांना वाटतं की आपल्यालाही एखादं मूल असावं तर अशांनी ही पूजा करावी, अशांनी या मातेचं स्मरण करावं. ही माता जी आहे तिचं स्मरण केल्यानंतर आपलं जे पुण्य आहे किंवा आपल्याला जे फळ मिळतं ते द्विगुणित मिळतं. त्याचं कारण की आपण ह्या मातेबरोबर स्कंदाचीही पूजा करतो, कारण तिच्या कुशीत स्कंद आहे म्हणजेच कार्तिकेय देव पण आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे फळ मिळतं ते दुप्पट मिळतं. त्याचबरोबर ह्या दिवशी ललित पंचमीला दुर्गादेवीच्या ह्या अवतारामध्ये कुमारिकांचं पूजनही खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पाच वर्षांच्या पाच कुमारिकांचं पूजन ह्या दिवशी केलं जातं. म्हणजे कुमारिकांना बोलवायचं आहे, त्याचबरोबर त्यांचे पाय धुवून स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून त्यांना जेवण घालायचं आहे. त्यांच्या जेवणामध्ये खीर आणि केळीचा नैवेद्य त्यांना द्यायचा आहे. असं त्यांचं पूजन करून त्यांची ओटी भरायची आहे. त्यांना काय आवडतं हे विचारून त्या ओटीत सगळं तुम्ही द्यायचं आहे.
त्यामुळे ह्या दिवसालाही खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवसांमध्ये बरेच ठिकाणी ललित सहस्त्रनाम हे वाचलं जातं आणि ह्याचाही फायदा खूप वेगळा तुम्हाला बघायला मिळतो. ही माता विशुद्ध चक्राशी संबंधित आहे. त्याच्यामुळे जो कोणी साधक या मातेचं स्मरण करतो, हिची साधना करतो, तर त्याचं मन विशुद्ध चक्रामध्ये स्थित होतं. अशी ही स्कंद माता आहे. ह्या मातेचा मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा स्कंदरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा. स्वामी ओम.